Hi, good morning. माझ्याकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा युट्युब फॅमिलींना. चला चहा पिऊ आता आपण. मी चहा करते. कोण कोण सकाळी सकाळी उठतं माझ्यासारखं लवकर लवकर सांगा. मी सकाळी लवकर उठले, वट्टा पुसते. अजून म्हणलं तर गॅस पुसते, चहा करते. आता देवपूजा करायची आहे. म्हटलं थोडासा एक ब्लॉग बनवावा आणि मग कामाला लागावं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? थोड्या वेळानं गुढीपाडव्याचा ब्लॉग पण सोडणार आहे मित्रांनो. गुढीपाडव्याचा ब्लॉग पण तुम्ही पहा, सोडलेला मी. आमच्या इकडं सकाळ झालेली, पहाट झाली पहाट, पण काय अजून उजळलेलं नाही. तुम्हाला दाखवते बाहेर. बघा, पूर्ण असं उजळलेलं नाही अजून, असं अंधुक अंधुक अंधारच आहे अजून. कोणीसुद्धा उठलेलं नाही अजून. हे बघा, आमच्या इकडे कोणीसुद्धा उठत नाही एवढ्या सकाळी सकाळी. मीच तेवढी उठली. हे की नाही, दार लावून घेते. चहा प्यायचा आता आपल्याला. चहा करू आपण. चहा करते. या सकाळी सकाळी चहा प्यायला मित्रांनो. Morning tea, morning tea.
सगळे चिडीचूप झोपलेले आहेत, तुम्हाला दाखवते, कारण की सगळे लेकरं वगैरे कोणीच उठलेलं नाही अजून. अंधार आहे, अंधार अंधार. झोपलेले सगळे, अजून कोणीच उठलेलं नाही. देवपूजा करायची, देवपूजा. बघा, आज गुढीपाडव्याचं मस्तपैकी साडी घातली, आंघोळ केली, साडी घातली. आता देवपूजा करायची आणि मग गुढी उभा करायची. गुढी उभा केलेला पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकाल, तर तुम्ही गुढी उभा केलेला व्हिडिओ पहा आणि मग कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ पाहत जा, सपोर्ट करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ एवढाच. बाय.